नमस्कार मित्रांनो, एक काल परवाच माझ्याकडे एक पेशंट आले होते आणि त्यांनी मला एक विचित्र प्रश्न विचारला की डॉक्टर साहेब, योनी मार्ग चोखल्यामुळं कोणते रोग बरे होऊ शकतात? प्रथम मी पण एकदम आश्चर्यचकित झालो की यांनी कसा का प्रश्न विचारला. पण तो जेव्हा बाहेर गेला आणि दोन तीन दिवस मी रात्री विचार केला तर मला वाटलं की नाही, यांनी बरोबर प्रश्न विचारला, याचे काही साईड इफेक्ट आहेत का, बेनिफिट आहेत का, या माझ्या रुग्णांना मी या व्हिडिओद्वारा सांगितलं पाहिजे, त्यांना प्रॉपर एक्सप्लेनेशन दिलं पाहिजे आणि त्याच विषयावर आज आपण हा व्हिडिओ तयार करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सतत मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, योनी मार्ग चाटल्याने, ज्याला आपण क्युनिलिंगस म्हणतो, आणि जर स्त्रिया जर आपल्या इंद्रियाला जर चाटत असतील तर त्याला आपण ब्लो जॉब म्हणतो, तर किंवा ओरल सेक्स पण म्हणतो आपण. तर मित्रांनो, योनी मार्ग चाटल्याने जे स्त्रियांमध्ये जे ऑक्सिटोसिन हार्मोन्स असतात ते खूप अतिप्रमाणात जास्त निघतात आणि त्यांना जास्त सुख देतात. जर त्यांना काही दिवसभराची म्हणजे चिडचिडेपणा असेल, काही सायकोलॉजिकल डिस्टर्बन्स असेल, काही असतील, तर या योनी मार्ग चाटल्यानंतर डेफिनेटली असं का सायंटिफिक स्टडीद्वारे असं आढळून आलेलं आहे की स्त्रियांमध्ये अँटीसायकोटिक ड्रग म्हणून हे काम करतं. म्हणून मित्रांनो, पुरुषामध्ये सुद्धा जर स्त्रियांनी जर पेनिस ओरल सेक्स केला तर पुरुषांच्या मध्ये पण हॅपी हार्मोन जास्त सिक्रेट होतात आणि दिवसभरचा थकवा किंवा मानसिक आजार हे पण बरे होऊ शकतात. हे मला प्रथमच स्टडीद्वारा आढळून आलेलं आहे. कारण त्या पेशंटने प्रश्न विचारला आणि त्या दिवशी मी जेव्हा स्टडी केली आणि पूर्ण विकिपीडिया शोधून काढली तर मला वाटलं की नाही, हा चांगला प्रश्न आहे, हे लोकांना माहीतच पाहिजे. कारण की स्त्रियांना सुद्धा ओरल करण्याची इच्छा असते आणि पुरुषांना पण ओरल करण्याची इच्छा असते. कारण की आजकाल पोर्नोग्राफीचं प्रमाण इतकं वाढलेलं असतं आणि त्या पोर्नोग्राफीमध्ये आपण हे जो प्रसंग असतो किंवा हे जे चित्र असतं किंवा हा व्हिडिओ असतो आपण नेहमीच बघतो, त्यामुळे कुठे कुठे आपली पण इच्छा तीव्र होते. तर मित्रांनो, चांगले हार्मोनल लेवल मेंटेन करण्यासाठी आणि सायकोलॉजिकल काही कारण दोन म्हणजे आजार आहेत ते दूर करण्यासाठी या पद्धतीचा पण उपयोग होऊ शकतो, हे पण एक ट्रीटमेंट म्हणून उपयोग होऊ शकतो. हे मला प्रथमच हे सगळं इंटरनेटवर वाचून समजलं. पण मित्रांनो, एक तुम्हाला सांगेल की जेव्हा केव्हा तुम्ही ब्लो जॉब करत असाल किंवा क्युनिलिंगस करत असाल तर तुम्हाला लैंगिक स्वच्छता याची काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं.
कारण की पुरुषांनी आणि स्त्रियांनी दोघांनी प्युबिक हेअर्स रिमूव्ह करायला पाहिजे. दोघांनी करण्याच्या अगोदर पूर्ण दोघांनी प्रायव्हेट पार्ट आपले चांगले वॉश करायला पाहिजे. दोघांनी आंघोळ करून, दोघांनी ब्रश करून जर प्रॉपर जर केलं तर तुम्हाला एक दुसऱ्याला इन्फेक्शन होणार नाही, इतकं तुम्ही काळजी घ्या. आणि जर एखाद्याला काही इन्फेक्शन असेल, जसं की स्त्रियांमध्ये व्हाईट डिस्चार्ज असतील आणि पुरुषामध्ये इथं काही स्मिगमा वगैरे किंवा फंगल इन्फेक्शन झालेलं असेल, तेव्हा क्युनिलिंगस किंवा ओरल जे सेक्स असतं ते टाळ टाळलं पाहिजे, कारण की एक दुसऱ्याचे इन्फेक्शन आपण देऊ शकतो. आणि तुम्ही आपला रेग्युलर पार्टनर सोडून किंवा आपल्या पत्नी सोडून जर तुम्ही कुठं बाहेर जर क्युनिलिंगस किंवा ओरल सेक्स करत असाल तर मी तुम्हाला कंडमचा वापर करण्यासाठी तुम्हाला सल्ला देईन, कारण की बाहेरचं इन्फेक्शन आपल्या घरामध्ये नको. तर मित्रांनो, बरीच काही माझे पेशंट पण येतात की जे बाहेर स्पामध्ये जाऊन किंवा फॉरेनला बँकॉकला जाऊन ओरल सेक्स करताना येतात, तर जर प्रोटेक्शन जर नाही केलं तर तुम्हाला एच I V सारखे आजार पण होऊ शकतात. हे इथं लक्षात घेणं महत्त्वाचं असतं. धन्यवाद मित्रांनो. असेच काही प्रश्न जर तुमच्या डोक्यामध्ये असतील तर मला तुम्ही केव्हाही कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जेव्हा जेव्हा केव्हा तुम्हाला काही अजून काही कोणत्या विषयावर व्हिडिओ जर पाहिजे असतील तर ते कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद मित्रांनो.